त्यांचा प्रश्न कापूस आणि सोयाबीनला भाव नाही शेतकरी त्रस्त आहे, कसं बघताय?
आता हीच तर आहे मोदींची गॅरंटी. मोदी सरकारची खरी गॅरंटी हीच आहे की शेतकऱ्याला दुप्पट भाव मिळतो आहे, शेतकरीला आनंद मिळतो आहे असं म्हणायला हरकत नाही. अरे थोडं तरी सरकारने उघड्या डोळ्यांनी बघितलं पाहिजे. राज्य सरकार म्हणून या सरकारची भूमिका काय आहे ही स्पष्ट झाली पाहिजे. कांदा उत्पादकांच्या संदर्भात फटाके वाजवलेत की आम्ही निर्यात बंदी उठवली आणि अजूनही काही त्यावर कारवाई झाली नाही. सोयाबीनला आत्ता जो दर मिळतो आहे तो दोन हजार चौदामध्ये जे काही दर मिळत होता, तेरामध्ये काँग्रेसची गव्हर्नमेंट होती केंद्रामध्ये, त्यापेक्षा कमी दर आता सोयाबीनला मिळतो आहे दहा वर्षानंतर. कापसाची खरेदी सी सी आय इतक्या अटी जाचक लावल्या आहेत की अनेक शेतकऱ्याचा कापूस रिजेक्ट केला जातो, खरेदी होत नाही आहे. आजही कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. मार्केटमध्ये विकायला गेलं तर कापसाला अत्यंत कमी दर मिळतो आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा आता नऊशे रुपये ते बाराशे रुपये प्रति क्विंटल तोटा प्रति क्विंटल हा शेतकऱ्यांचा होतो आहे. सोयाबीनचा शेतकरी तर उद्ध्वस्तच झाला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये गारपीट झाली. गारपिटीमुळं शेतकरी आणि अवेळी पावसामुळं रब्बी पिकावर प्रचंड नुकसान नुकसान झालं, त्याची अजून नुकसान भरपाई मिळाली नाही. प्रोत्साहनपर शेतकऱ्यांना रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांना पन्नास हजार रुपये देण्याची घोषणा केली, तेही पैसे मिळाले नाही. धान उत्पादक शेतकऱ्यांचे बोनसचे पैसे वीस हजार रुपये प्रति हेक्टर, दोन हेक्टरपर्यंत चाळीस हजार रुपये देण्याची घोषणा केली, त्यातला फुटी कवडीसुद्धा या सरकारने अद्यापर्यंत शेतकऱ्यांना दिलेलं नाही. दुसरं पीक रब्बीचं शेतकऱ्यांचं धानाचं पीक सुरू झालं, त्याला कशाही प्रकारची मदत मिळाली नाही. जे धान खरेदी केलेत त्या मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून किंवा टी डी सीच्या माध्यमातून या धान शेतकऱ्यांचे चुकारे किंवा नगदी जे पैसे असतात ते सुद्धा पैसे आज मार्च महिन्याच्या जवळ आलो आम्ही आणि खरेदी झाली नोव्हेंबरपासून, त्या शेतकऱ्याचे पैसे अजूनपर्यंत दिले गेलेले नाहीत. म्हणजे शेतकऱ्यांच्या स्वतःच्या हक्काचे पैसेसुद्धा देण्यासाठी या सरकारच्या तिजोरीत पैसे नाही आणि शेतकऱ्याकडे असा हा बघण्याचा यांचा दृष्टिकोन आहे. त्यामुळे Maharashtra हे देशातील सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या करणारं राज्य म्हणून आता या Maharashtra ची ओळख या नालायक राज्यकर्त्यांनी करून ठेवली आहे. यासाठी मला एवढंच म्हणायचं की हे अधिवेशनामध्ये जरी अंतरिम बजेटचे अधिवेशन असलं तरी हे पाच दिवस अधिवेशन चालणार आहे. या पाच दिवसाच्या अधिवेशनामध्ये जे बजेट येईल त्यावर चर्चा होणार आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांचे प्रस्ताव असणार. आम्ही तर आमचा प्रस्ताव शेतकऱ्यांना केंद्रित करूनच ठरवून देणार आहोत, एक पहिल्यांदा सांगायची गरज नाही, पण आमचा फोकस असणार आहे. परंतु माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही हे शेतकऱ्याचे देणे असलेले ते द्या आणि सी सी आयचे केंद्रांमध्ये जे जाचक अटी लावलेल्या आहेत त्या अटीमुळं शेतकऱ्याचा कापूस सी सी आय घेत नाही, केंद्रावर खरेदी होत नाही, ते कमी करा आणि नव्यानं अधिकचे केंद्र घोषित करण्याची घोषित केले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी आम्ही अधिकचे सेंटर वाढवू म्हटलं आहे, पण एकही सेंटर अद्याप वाढलेला नाही. आणि या संदर्भात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी लक्ष देण्याची गरज आहे, नाहीतर शेतकरी यांना माफ करणार नाही. आज शेतकऱ्यांच्याकडे यांची उदासीनता का, हा खरा प्रश्न आता राज्यातील शेतकरी विचारतो आहे. यामध्ये अनेक विषय आहेत, ते विषय या अधिवेशनामध्ये घेतले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, कायदा सुव्यवस्थेचा विषय आहे. कायदा सुव्यवस्था म्हणजे दररोज खून खुलेआम सुरू आहे, बलात्कार खुलेआम, कोणावरही कारवाई होत नाही, वाचवल्या जात आहे आरोपींना आणि रा सरसकट गुंडांचे, क्रिमिनलचे वावर मंत्रालयात, सरकारच्या शासकीय मंत्रालयात, मंत्र्यांच्याकडे, मुख्यमंत्र्यांच्याकडे फोटो काढणं, डी पी काढणं, न डी पी ठेवणं, रील बनवणं, हे सगळं काम खुलेआम सुरू आहे. त्यासाठी म्हणजे सरकारचा धाकच आता गुंडावर राहिला नाही, कायदा सुव्यवस्था खड्ड्यात घातली गेली. Maharashtra ची होती नव्हती इभ्रत सवाट्यावर आणण्याचं काम या सगळ्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे आणि म्हणून हेही विषय अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि भ्रष्टाचाराने तर कळस घातला आहे या राज्यामध्ये. खुलेआम टेंडर काढले जात आहेत आणि टेंडर काढत असताना जे आर काढून डायरेक्ट काम दिलं जात आहे. मर्जीतील कंत्राटदारांना काम देण्यासाठी तशा प्रकारची सोय केली गेली आहे. अनेक टेंडर कास्ट वाढवून चार चार पट काही टेंडरची कास्ट वाढवली, ते पण आम्ही सभागृहात मांडू. जमिनी विकल्या जात आहेत. अदानीला जमिनी गहाण म्हणजे संपूर्ण Maharashtra च आता विकण्याची तयारी सुरू झालेली आहे. झोपडपट्टीतून अजूनही धारावीमधून एकही झोपडी काढली गेली नाही.
आणि त्याला तीन कोटीचा कोटी टी डी आर दिला गेला. आता या तीन कोटी टी डी आरमधूनच ते पैसे उभे करणार, तेच पैसे पुनर्वसनासाठी वापरणार. म्हणजे एकही रुपया न लावता हा सगळा धंदा जवळपास पाच लाख कोटी रुपये या धारावी पुनर्वसनातून अदानी साहेब अदानीजींना मिळणार आहे. काल परवा M M M S R D सीची जा एम एम आर डी एची जागा दिली आठ हजार कोटीला, ती जागेची तीसुद्धा अदानीला दिली. त्या जागेतून सुद्धा एक लाख कोटी रुपये अदानींचा फायदा होणार आहे. हे सगळे.